मंडळी, जेव्हा आम्ही एखादा व्हिडिओ टाकताव का नाही आणि त्याला लाईक कमेंट काहीच येत नाहीत का नाही, तेव्हा वाटतंय उगाचच कुटाणा लावलाय बरं एवढा. टकल्याच्या गलीत कंगवा काय लागले हो.
मंडळी, खोटं बोलण्यानं माणसाला पाप लागतंय, म्हणून कधीच खोटं बोलायचं नाही.
हा, जवा तवा खरं बोलायचं, भले आग लागली तरी चालेल. अगं माय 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 नाना.
काय झालं बघू?
काय खरं नाही बघा. बघा हे आजकालचे पिक्चर तर. मंडळी, जसं त्या अमरीश पुरीनं, गुलशन ग्रोवरनं, प्रेम चोपडानं पिक्चर मध्ये विलनचं काम करायचं सोडून दिलंय का नाही, तसं या नट्याने अंगभर कापड घालायचं बी सोडून दिलंय काय की बघा. त्यांनी भ्याच राहिलं नाही व कुणाचं.
कधी काय आपल्याकडून चुकलं का अंतकरणातून सॉरी म्हणायचं. सॉरी म्हणत, सॉरी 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 म्हणायचं.
आणि जर तरी बी ऐकाना झालं का नाही, तर मग एक कानाखाली लावायची, पुढचं पुढे बघत आहे पुन्हा. मंडळी, ज्या लोकाला आमचे व्हिडिओ आवडते, आम्ही आवडताव, त्यांचं धन्यवाद. आणि ज्या लोकाला आम्ही आवडत नाहो, काही फरक पडत नाही कोणाला आवडलं काय नाही आवडलं काय. असं तरी काय आम्ही इलेक्शनला उभारला होय?
मंडळी, कर्जाला लय घाबरत जाऊ नका. रात दिवस कष्ट करायचं आणि कर्ज फेडायचं. आणि ते काय आपल्या आधीच आहे कर्ज.
आणि जर तरी बी फेटाना झालं तर नवं कर्ज काढायचं आणि जुनं फेडायचं. पुन्हा ते बी फेटाना झालं की अजून नवं काढायचं आणि जुनं फेडायचं, नवं काढायचं, जुनं फेडायचं, नवं काढायचं, जुनं फेडायचं, नवं काढायचं, जुनं फेडायचं, तवर आपली सुट्टी व्हायचा टाइम होतोय. ना ना.
हा.
माझा व्हिडिओ व्हायरल व्हावा म्हणून आशीर्वाद द्या मला.
मंडळी, शेतकरी जोडी युट्यूब चॅनल व्हायरल व्हावं,
<laughs>
चॅनल व्हायरल व्हावं ही प्रार्थना ईश्वर चरणी.
मंडळी, नुसता व्हिडिओ व्हायरल जोडी चॅनल व्हायरल व्हावं एवढी प्रार्थना केली नानाने.
चॅनलच.
आता मंडळी, होतं काय की व्हायरल लवकरच आता काय?
होत आहे, होत आहे.
मनातून केली का वरवरून केली?
मनातून केली मंडळी.
अजून एकदा करा.
मंडळी, ईश्वर चरणी प्रार्थना आहे की आमचे सगळे व्हिडिओ व्हायरल होऊ द्या.
आता व्हिडिओवर आले का की चॅनल सोडून. त्या ईश्वर चरणी प्रार्थना करण्यापेक्षा ह्यांच्या चरणी प्रार्थना करा, व्हायरल करा आम्हाला एकदाच बरं. लय झंझट झालं मंडळी, किती दिवस झालं आमचं ताव कवर असतंय तरी पण बघायचं एवढं व. एखाद्याला भुर्र दिशी कुठं बी नेता उडवी तर आम्हाला काय झालं?
बाळ्या? ए बाळ्या.
हा?
अरे बघाव, ती तूर पेरायची का कापूस लावायचा का सोयाबीन पेरायचे, होय रे?
पप्पा.
हा.
एवढा सगळा राडा आणि एवढं झंझट करूस तर ती रानच टाका इकून.
मोबाईल घाल तिकडे चुलीत.
नमस्कार मंडळी.
नमस्कार, नमस्कार.
कार चालविताना सीट बेल्ट आणि बाईक चालविताना हेल्मेट अवश्य घाला. नुसतं वटपौर्णिमेच्या भरोश्यावर राहू नका.
हा, नाहीतर नुसतं चार आंबा दिल्यात म्हणून कसं बी नाचून नसतंय जमत.
शाबास बेटा.